नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला एक मंदिर पाहायचं आहे. तर तुम्ही माझ्या मागं बघू शकताय, इकडं आहे मंदिर. तर हे मंदिर आंबाबाई मंदीर म्हणून आहे, त्याला आज आपण भेट देणार आहोत. तर मंदिर छोटंसंच आहे, तर आपण त्याचा थोडा शूट करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर तुम्ही बघू शकताय, मी आता आलो आहे समोरून या बाजूला आणि इकडे हे आंबाबाई मंदीर आहे केनवडे या गावचं. तर बघूया आतमध्ये कशा प्रकारचं आहे. तर ही अंबाबाईची पाषाण स्वरूप मूर्ती आहे आणि त्यावरती पहा सुंदर अशी कमळं अर्पण केलेली आहेत. हा आहे आतमधला हॉल. हॉल फारसा मोठा नाही आहे, पण मंदिर खूप छान आहे. आणि इकडे बाजूला एक विहीर केलेली आहे, सुशोभीकरण केलेलं आहे आणि त्यामध्ये आपण बघू शकता कमळ किती छान उमललेले आहेत. इकडे बघू शकताय किती छान पद्धतीची कमलं इकडे उमललेली आहेत. तर आहे छोटासा या विहिरीचा व्ह्यू आणि इकडे या बाजूला हे मंदिर, मंदिराच्या बाजूलाच ही विहीर आहे आणि हा मंदिराचा सुबक असा कळस आणि हे केनवडे गावचं मंदिर आहे. बघा ही विहीर किती छान पद्धतीनं बांधलेली आहे आणि आतमध्ये किती सुंदर अशी कमळं फुललेली आहेत. मला वाटते फारशी खोल नसावी, कारण इतक्या वरती कमळं जगण्यासाठी थोडंसं सुशोभीकरण केलेलं दिसतंय. वेगवेगळ्या रंगाचे आहेत बघा. इकडं मला पांढरी आणि या बाजूला इथं समोर लाल कमळ दिसते आणि बाजूला तुम्ही बघू शकताय हे असं घड्याचं डिझाईन केलेलं आहे पूर्ण बाजूने. तर हे खूप सुंदर दिसते.
आणि हा होता मंदिराचा व्ह्यू. मंदिर काही फारसं मोठं नाही, पण परिसर अगदी स्वच्छ आणि ह्याच्यात निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं मंदिर आहे. आणि आपल्याला तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही बघू शकताय, त्या पठारावरती आपण तीन मंदिर आहेत ती पाहिलेली आहेत. त्याचा व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल तर तीही पहा, तीही अगदी सुंदर मंदिर आहेत. वरच्या बाजूला तीन मंदिर आहेत व्हनाळी या गावातील आणि हे आंबाबाई मंदीर आहे केनवडे या गावातील. तर हा होता छोटा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारची मी नवनवीन मंदिरं तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यामुळे चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि जर तुमच्या भागात अशी मंदिरं असतील तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा, आपण त्यांना भेट देऊ आणि ती लोकांपर्यंत आणण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.